चाळीसगावचे आमदार मंगेश दादा, कार्यक्रमाच्या अध्यक्षता केला खासदार स्मिताताई वाघ, मंचावर उपस्थित सगळेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि मित्रांनो, मला कल्पना आहे बराच वेळ झालेला आहे. जवळपास 10, 10:30ची वेळ होती आणि आपले प्रवेश देखील भरपूर झाले आणि वेळ देखील झालेला आहे आणि अजून आपल्याला जिल्हाध्यक्ष, आमदार साहेब आणि खासदार साहेब मार्गदर्शन करणार आहे. मी थोडक्यात आपल्याला सांगेल की नगरपालिकेची निवडणूक काल घोषित झालेली आहे. साधारणतः 2 डिसेंबरला मतदानाची तारीख निश्चित झाली. त्याच्यानंतर मग जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील आणि म्हणून आपल्याला सतत आता 2, 2.5, 3 महिने या निवडणुकीला सामोरे जायचं आहे. अमोल भाऊंनी आणि वैशालीताईंनी काल परवा झालेल्या आमदाराच्या मेळाव्याला त्यांनी या ठिकाणी जे काही आरोप झाले त्याचं उत्तर दिलेलं आहे. मला फक्त एकच म्हणायचं आहे की मागच्या काळामध्ये जे आपल्या तालुक्याला शेतीविषयक शेतकऱ्यांसाठी जे अनुदान आलं होतं, त्या अनुदानामध्ये सुरुवातीला 2-2.5 कोटी, नंतर तो आकडा जवळपास 9 कोटीपर्यंत गेला. तो जो काही घोटाळा झालेला आहे, त्या घोटाळ्या संदर्भामध्ये आमदार आजपर्यंत गप्प का बसलेले आहे, त्याचं उत्तर आमदार द्यावं. मी गेल्या 15 दिवसापूर्वी देखील पत्रकार परिषदेत बोललो की त्यांचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी जे कार्यकर्ते आहेत त्यांनी तो घोटाळा केलेला आहे. आणि सुरुवातीला 2 कोटी शेतकऱ्यांचं अनुदान आणि आमदार त्यावर बोलत नाही का, तर त्यांचे कार्यकर्ते त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत. 2 कोटीपासून तर 9 कोटीपर्यंत हा आकडा गेलेला आहे. मग दादा, मी पत्र तयार केलेलं आहे, आपल्याला त्याची SIT चौकशी करायची आहे. बरं का, कालच मला माहिती मिळाली की तहसीलदाराचं निलंबन आता होत आहे, परंतु हा कालखंड मागचा 7-8 वर्षाचा आहे. अनेक गोरगरीब शेतकऱ्यांचं अनुदान लाटलं जात आहे, त्यांचे कार्यकर्ते हा उद्योग करत आहेत आणि आमदार मात्र तोंडावर चुप्पी साधून बसलेला आहे. आणि म्हणून त्याचं उत्तर आमदारांनी द्यावं. आमदार काय आरोप करतात? आम्ही संस्था चालक, आम्हाला असं करू, यांना अटक व्हायच्या भीतीने, त्याच्या भीतीने हे इकडे पक्के आले, हे भाजपात प्रवेश केला. अरे बाबा, अटक होण्याची भीती आमच्यापेक्षा आता तुला जास्त आहे. कारण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, 2014मध्ये हे जेव्हा आमदार झाले तेव्हा यांची संपत्ती होती 5,71,44,319 रुपये. नंतर झाली यांची 2019च्या निवडणुकीत 10,43,78,604 रुपये, म्हणजे दुप्पट झाले. ठीक आहे, 14 ते 19मध्ये काम दुप्पट जसं बँकेचं होतं तसं आपण समजून घेऊ. परंतु पुढे या 2024मध्ये यांची संपत्ती झाली 13,14,49,551 रुपये.
म्हणजे 10 पटीने वाढ. कोणतं वर्ष? 19 ते 24. असं काय घडलं 19 ते 24 मध्ये? असं काय घडलं की तुमची संपत्ती 10 पटीने वाढते? आम्ही राजकारणात आहोत, आमची संपत्ती बघा. माझी 19ला होती 7 कोटी 43 लाख रुपये, 19च्या निवडणुकीत होती 4 कोटी 10 लाख रुपये आणि 24च्या निवडणुकीत होती 3 कोटी 63 लाख रुपये. आता मला एक सांगा, यांचे उद्योग काय? ती कंपनी आता चालू केली, त्यांचे 4 उद्योग बंद पडले. एक आधी मातोश्री बिअर बार त्यांचा बंद पडला, मातोश्री ट्रेडिंग कंपनी यांची बंद पडली, मातोश्री यांची जिनिंग ट्रेडिंग बंद पडली मार्केटची, नंतर जिनिंग होती सोसायटीला, ती बंद पडली. हे सगळे उद्योग बंद पडल्यावर एवढी प्रॉपर्टी वाढली कशी? हे सगळा काही जसं बोलल्या, गुवाहाटीची कामाख्या देवी पावली, सुरत मार्गे गुवाहाटी. ताई तुम्ही बोलल्या ही त्याचीच देण आहे. अमोल भाऊने जरा वेगळं थोडस वेगळी भूमिका घेतली मागच्या वेळेस, तर तुम्ही आमच्याबरोबर राहिले असते नगरपालिकेला, 19ला हवा फुल होती, एवढी संपत्ती वाढली नसती. काय बोलतात आता तुम्ही सांगा. ते म्हणतात की हे संस्था चालक आहेत, यांनी काहीतरी गैरव्यवहार केले असतील. ही नानाभाऊ, अमोल भाऊ, वैशालीताई, वैशालीताई तर कोणतं अनुदान पण घेत नाही, परंतु आमच्यावर आरोप करतात. आता आमच्या संस्था आहेत, आमचं ऑडिट होतं, सगळं होतं, ते बघतील बघणारे. पण तुमची आता एवढी संपत्ती वाढली, मग तुमची तक्रार ईडीकडे जायला नको का? असं कोणतं आहे 5 वर्षात आम्हालाही धंदा सांगा, आम्ही करतो तो. म्हणजे आमची हा जो आलेख आहे खालचा, हा बी आमचा उंच आहे थोडाफार. अरे काय आरोप करतात कार्यकर्त्यांना, भारतीय जनता पक्षाला? त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या जीवावर तुम्ही 2-3 वेळा आमदार झाले, त्यांचं सहकार्य घेऊन झाले, त्यांना दंड ठोकतात. आता दंड ठोकायचे दिवस आहेत का? पण ते पहिलवान नाही, काही दुसरेच खेळाडू होते, त्याला कुस्ती होता खेळाडू मी होतो. अशा कार्यकर्त्यांसमोर काय झालं, त्यांचा दोष नाही, समाज राजनीती होती, त्यांच्यामुळे सगळा गोंधळ झाला.
दादा, काल परवाचं नुकसान झालं आमच्या या तालुक्यामध्ये. आता बघा, या आपल्या पाचोरा तालुक्याला माझ्या माहितीप्रमाणे चाळीसगावपेक्षा जास्त नुकसान झालं, परंतु आपल्याला अनुदान मिळालेलं आहे पाचोरा तालुक्याला 45 कोटी रुपये आणि भडगावला मिळाले आहे 80 कोटी 80 लाख रुपये. म्हणजे एकूण जर बेरीज केली तर 73 कोटी 80 लाख रुपयाचा अनुदान पाचोरा भडगाव मतदारसंघात मिळाला. आणि एकट्या मंगेश दादांनी चाळीसगावसाठी 102 कोटी रुपये आणले. मी या संदर्भामध्ये पाचोरा तहसीलदारांशी बोललो परवा, भडगावचे तहसीलदार त्यांच्याशीही बोललो आणि चाळीसगावचे दोन तुमचे तहसीलदार आहेत त्यांच्याशीही बोललो. तिघा तहसीलदारांशी मी चर्चा केली, कारण मला वळतीचा फोन आला, गाळणून फोन आले, अनेक गावून फोन आले की अनुदानामध्ये असं काय होत आहे. तर मी माहिती घेतली तर तुमच्या तहसीलदारांनी योग्य उत्तर दिलं की मका हा कोरडवाहूमध्ये मोजला जातो आणि कपाशी ही दोन प्रकारे मोजली जाते, एक बागायती आणि एक कोरडवाहू. आपल्या तहसीलदारांनी ती चूक करून त्यांनी आपली कपाशी बागायती घेतलीच नाही, झिरो. आमच्याकडे बागायती कपाशी असते, आहे ना आपल्याकडे? जे निकष असताना सुद्धा अधिकाऱ्यांच्या चुका, मग ते कृषी अधिकारी असतील, सर्कल असतील किंवा हे असतील, तहसीलदार असतील. आमदारांनी काय केलं मग? त्यांनी आदेश नको करायला की तुम्ही हे कपाशीचं कसं तुम्ही हे करताय, कसं नियोजन करताय. दादांनी जसं बसून नियोजन करून घेतलं, त्यांना 102 कोटी रुपये मिळतात आणि तुम्हाला दोन्ही तालुक्या मिळून तुम्हाला फक्त 73 कोटी रुपये मिळतात. हे अपयश. जेवढं आपण अधिकाऱ्यांना दोष देऊ तेवढा आमदाराचा देखील दोष आहे. मी त्या लोकांना बोललो, अरे म्हटलं या दुष्काळ बिष्काळाचं किंवा ओला दुष्काळाचं या आमदाराला घेणं नाही. यांनी वाळू, सट्टा, पत्ता, चक्री वादळ यांचे ते भाग्यविधाते आहेत, त्याच्या जीवावर यांनी मोठा वाढदिवस केला आणि काय नाव दिलं? निर्धार मेळावा. आम्ही तर त्याला असं म्हणतो की हा गद्दार मेळावा होता, कारण की ते आता ते बोलले की इथे उबाठाचे कार्यकर्ते बसलेले आहेत, इथे राष्ट्रवादीमधून प्रवेश केलेले कार्यकर्ते आहेत. अरे बाबा, तूच गद्दारी मोठी केलेली आहे, तर ते किरकोळ लोक आहेत. पण आबा त्यांनी खोके घेतले.